आज महिना अखेर नवऱ्याचा पगार, बायको खुश होती. नवरा घरी घरी लाडाने जवळ गेले. रविवारी आपण फिरायला जायचं मस्तपैकी, मला शॉपिंग पण करायची आहे, लांब फिरायला पण जायचं आहे. नवऱ्याने लगेच कबूल दिले. महिना अखेर पगार झाला होता, वर्षाला जवळजवळ दहा लाखाचं पॅकेज होतं मस्तपैकी. दोघांचं ठरलं रविवारी फिरायला जायचं, मुलांना घेऊन मस्तपैकी एन्जॉय करायची, शॉपिंग करायची, मुलांना कपडे घ्यायचे, बायकोला साडी घ्यायची. ठरलं दोघांचं मस्तपैकी. हे यांचं बोलणं चालू असतानाच आईचा फोन आला. अरे बाळा, मला अर्जंट दहा हजार रुपये पाठव, मला दवाखान्यात जायला सांगितलं, मोठ्या दवाखान्यात जायचं आहे, माझी तब्येत लय क- खालावली आहे, कसंही करून मला दहा हजार पाठव. मुलगा बायकोकडे बघतो, बायको म्हणते नाहीत म्हणून सांगा. स्पीकरचा आवाज थोडासा, मोबाईलचा आवाज बाहेर येत असतो, आई ऐकत असते. बाळा तसं काही करू नकोस रे, काही करून मला पाठव. आई नाहीत का माझ्याकडे दहा हजार रुपये. बायकोकडे तिरक्या नजरेने बघून तो आईला सांगत असतो, अरे असं कर मग एक पाच हजार तरी पाठव. नवरा बायकोकडे बघतो, अहो त्यांना सरकारी दवाखान्यात जायला सांगा. मुलगा तसाच आईला सांगतो. आई म्हणते नाही रे बाळा, सरकारी दवाखान्यात व्यवस्थित बघत नाहीत, लक्षही देत नाहीत जास्त, मला मोठ्या दवाखान्यात जायचं आहे, काही करून हे यावेळी मला पाच हजार रुपये पाठव. मुलगा हळूच बा बायकोकडे बघतो, अगं आई पाच हजार रुपये मागते. नाही म्हणून सांगा, तंगी चालली आपली किती इकडं, तसं बी राहिलं तर त्यांचं किती दिवस राहिले ती. मुलाला वाईट वाटतं, अगं तसं म्हणून नकोस आईला, कितीही केलं तर आई आहे ती. आई ऐकत असते, बाळा काही कर पाठव पाच हजार रुपये. मुलगा म्हणतो नाही ग आई जमणार, एवढे नाहीत माझ्याकडे पैसे. बायकोकडे बघत मुलगा बोलत असतो फोनवरती. मग एक काम कर बाळा, दोन हजार तरी पाठव रे गोळ्या औषधापुरते. मुलगा पुन्हा बायकोकडे बघतो, हम्म द्या पाठवून. बरं आई ठीक आहे, दोन हजार रुपये पाठवतो. तसंच आई काळजी घ्या तब्येतीची, आणि मामांनाही सांगा काळजी घ्यायला. तशी मुलगी बावरून बघते.
अहो, आई माझी आई आहे का ती? हो, तुझीच आई आहे. तुला तर माहीत आहे, मी माझ्या आईला आणि तुझ्या आईला आईप्रमाणेच मानतो आणि मी सुद्धा आईच म्हणतो. मुलगी पळत जाऊन फोन घेते, आई मला माफ कर, आई मला माफ कर, चुकलं माझं, मी असं बोलायला नको पाहिजे होतं, असं मी सांगायला नको पाहिजे होतं. आई तिकडून म्हणते, बाळा आज तू एका आईचा नाही दोन आईचा अपमान केलायस, तुला देवसुद्धा माफी माफ करू शकत नाही ग. मुलगी रडत होती. तर मित्रांनो, आईला विसरू नका. बायकोच्या सांगण्यावरून असो, कोणाच्याही सांगण्यावर असो, आईला विसरू नका. मुलीनो, आई नवऱ्याची असो किंवा तुमची स्वतःची, आई ही आई असते.